शाळेचे नाव आहे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, बिलोली. मी आज तुम्हाला आई वडील हेच आद्य दैवत या विषयावर थोडक्यात माहिती सांगणार आहे. आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने बनवले, बाबांनी घडवले. आईने शब्दाची ओळख करून दिली तर बाबांनी शब्दाचे अर्थ सांगितले. आईने विचार दिले तर बाबांनी स्वातंत्र्य दिले. आईने विचार दिले तर बाबांनी स्वातंत्र्य दिले. आई व बाबा हे दोन शब्द आपल्या आयुष्यामध्ये इतके महत्त्वाचे आहे की ते सांगता येणार नाही. ते फक्त शब्द नव्हे तर ते आपले आयुष्य आहे. ती आई जिने आपल्याला जन्म नव्हे तर हे आयुष्य दिले, हे विश्व दाखविले आणि ते बाबा ज्यांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याची झीज करून आपल्या आयुष्याची गती वाढवली, असे आपले आई व बाबा. अगदी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत नको ते कष्ट, हव्या त्या गोष्टी, गरजा पूर्ण करत आलेल्या आपल्या आई बाबांना आपण विसरून जात आहोत. परंतु खरं म्हटलं तर आजच्या मुला मुलींना सर्व काही भेटूनही ते आई बाबांना विसरू लागले आहेत असे मला वाटते. कारण आई व बाबा हे शब्द फारसे ऐकायला येत नाही. त्यांची जागा आता मम्मी, मॉम, डॅडी, पप्पा या शब्दाने घेतली आहे. त्यामुळे आई व बाबा हे शब्द फारसे ऐकायला येत नाही. जसं जसे काळ बदलतो तसे तसे आई बाबासोबतचे जे संबंध आजच्या मुला मुलीमध्ये आहे ते देखील कमी होत चालले आहे. तो आदर, ती नम्रता याची देखील कमतरता भासायला लागली आहे. जसं जसं मुलं मुली मोठी होत चालली आहे तसं तसं त्यांच्यातलं बोलणं, बसणं हे देखील कमी होत चाललं आहे. स्वतः घेतलेला निर्णय शेजारच्या मित्राला सांगणे योग्य आहे, परंतु आपल्या आई बाबांना सांगणे का नाही? कारण ते बोलतील, रागवतील, त्यांना त्यातलं काहीच कळत नाही. अशी स्थिती आजच्या मुला मुलीची होत चालली आहे आणि यामध्येच आपण आपल्या आई बाबांना विसरू लागलो आहोत असे मला वाटते. आपल्यापेक्षा जास्त पावसाळे त्यांनी बघितले आहेत. काय चांगलं, काय वाईट हे त्यांना सगळं समजतं, तरी आपण त्यांना बोलू देत नाही. जसा तसा काळ बदलतो तसं तसे आपणही बदलतो आणि आपण त्यांना त्रास देतो, त्यांना आपण होतो. ते आपल्या जवळ की आपल्याला मोकळे होते आणि आपण आपल्या मनाचे राजे होतो आणि आपण आपल्या मनाचे राजे होतो. त्यांनी आपल्याला हे दिवस पाहण्यासाठी जन्म दिले नाही. कधी कळणार आपल्याला त्यांच्या मनातल्या गोष्टी, कधी कळणार आपल्याला त्यांच्या मनातले भावना. खरं तर तेच ते दोन व्यक्ती आहेत ज्या आपल्या आयुष्यभर सोबत असतात, ज्यांनी आपल्या स्वतःचे पंख कापून आपल्याला पंख लावून उडायला शिकवले. आज आपण त्यांना विसरून जात आहोत. खरं तर आई
बाबा यांच्या विश्वासावरची जागा कोणीही घेऊ शकत नाही.
शरीराला श्वासाचे महत्व काय हे सांगता येत नाही. तसं जमिनीचं आकाशाशी, दिवाचं वातीशी असणारं नातं हे देखील आपल्या शब्दात ज्यांनी आपल्याला
सांगता येणार नाही. सुंदर आयुष्याची देणगी दिली
आणि सूक्ष्मातील सूक्ष्म आणि प्रत्येक गोष्ट शिकवली, आपलं अस्तित्व
त्यांच्यामुळे आहे. त्यांचं महत्त्व आपल्याला
शब्दात सांगता नाही येणार. परंतु
हे पण शब्द खूप सुंदर होईल जेव्हा
मी त्यांच्याबद्दल लिहायला सुरू करेन.
जेव्हा मी त्यांच्याबद्दल लिहायला सुरू करणार तेव्हा तो शब्द सापडेना, तरी
तो शब्द खूप अर्थपूर्ण होईल.
त्यापेक्षा आणखी मोठं सुख काय हे लिहिण्याचं? ही खरंच किती छान गोष्ट आहे ना, की आपण
त्यांच्याजवळ जाऊन उभे राहतो, त्यांची अनुकरण करत असतो, त्यांच्यापेक्षा मोठं होण्याचे आपण प्रयत्न करतो, त्यांच्या आजूबाजूला असतो आपण. ते आपल्या जगण्याचं कारण असतात. कितीही मोठ्यातली मोठी चूक जरी केली, त्या चुकीच्या माफीची तरतूदही त्यांच्या जवळच असते. आपण मोठे होऊन काहीतरी बनावं अशी अपेक्षा त्यांची असते. त्यासाठी ते दिवस रात्र कष्ट करत असतात आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते स्वतःच्या स्वप्नाला तिलांजली देतात. हे फक्त आणि फक्त आपले आई बाबा करू शकतात, दुसरं कोणीही करू शकत नाही. फक्त सध्या वाढत चाललेल्या या वृद्धाश्रमाची संख्या पाहून मन हैराण आणि अस्वस्थ होते. यांच्या निस्वार्थ निर्मळ प्रेमाविषयी कोण सांगावे? निर्दयी आणि अभंग लोकांना केव्हा खुलणार आहेत या बाबतीत या लोकांचे डोळे? हे प्रश्न मात्र अनुत्तरित असतात. याचे तर आपण काही परिवर्तनही करू शकत नाही. माझे आयुष्य, माझा ध्यास, माझे अस्तित्व, माझा श्वास आहेत माझे आई बाबा. ते असले तरी पण तेच, ते नसले तरी पण तेच. माझ्या असण्याचं कारण, माझ्या जगण्याचं कारण, माझ्या जगण्याची परिश्रम आहे ते. त्यांच्यासाठी सर्वच गोड आहे. त्यांच्यासाठी काही म्हणावेसे वाटते. तुम्हीच आहात माझ्या आयुष्याची परिभाषा, जगण्याची एकमेव आशा. तुम्हीच आहात माझ्या आयुष्याची परिभाषा, जगण्याची एकमेव आशा. तुमची स्वप्न पूर्ण करणे हीच ठेवीन मनी अभिलाषा. तुमची स्वप्न पूर्ण करणे हीच ठेवीन मनी अभिलाषा. आणि शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की, शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की तुमच्या चेहऱ्यावर खुशी पाहण्यासाठी आम्ही काहीही करू. तुमच्या चेहऱ्यावर खुशी पाहण्यासाठी आम्ही काहीही करू. तुमच्या स्वप्नातल्या चित्रात आम्ही यशाचे रंग भरू. तुमच्या स्वप्नातल्या चित्रात आम्ही यशाचे रंग भरू. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.